हॉटेल अँड रेस्टॉरंट बारच्या असोसिएशनच्या वतीनं आज संप पुकारलाय. काय मागणी आहे तुमची?
मागणी ही आहे की अ, जे लायसन फी हाईक केलेली आहे त्यांनी, दरवर्षी दहा टक्के करतात, तर यावर्षी पंधरा टक्के केलेली आहे. त्याच्यामुळे तो जाचक होतो. आणि दुसरी गोष्ट, वॅट लागू जे केलेलं आहे, वाईन शॉपला वॅट लागू अ, लागू नाही आहे आणि आम्हाला वॅट लागू आहे.
याच्यामुळं काय परिणाम होतो?
बिझनेस कमी होत चालला ना.
तर याच्या शासन स्तरावर अ, काय प्रयत्न केले का तुम्ही? काय कमी व्हावं?
काय वेळोवेळी डेलिगेशन देतो आम्ही, पण काय ब- त्याचं काही दखल घेत नाही. दखल घ्यायलाच पाहिजे ना.
काय पाठपुरावा केला शासनाचा?
पाठपुरावा काय, असोसिएशन आता जे ठरवलं ते ठरवलं.
तर तुम्ही संबंधित मंत्री किंवा प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्याशी काही पत्रव्यवहार केला?
पत्रव्यवहार केला?
पत्रव्यवहार असोसिएशन मार्फत चालू आहे.
नाही.
सर, नकळत भार हा सर्वसामान्य माणसावर पडतो, सर्वसामान्य.
नाही, बिझनेसवर पडतो. आम्ही त्यांना करणार आणि जा- जास्ती रेट आम्ही वाढवले गेले तर आमच्याकडे कस्टमर कमी होणार. लोक वाईन शॉपून घेतील, धाब्यावर बसतील.
म्हणजे नकळत इलिगल जे व्यवसाय त्याला.
हा, इलिगल व्यवसाय ऑटोमॅटिकली रेज होणार ना, वाढणारच ना तो.
आता
वाईन शॉपून घेतल्यानंतर एक तर कंझ्युमर घरी पितील किंवा मग अ, धाब्यावर पितील.
नाही, प- परवान्याच्या नूतनीकरणासाठी पण पंधरा टक्के वाढ केली, तर ते त्याचा काय परिणाम होणार?
हो. त्याचा पण म्हणजे बिझनेसवरतीच परिणाम होतो ना. आणि ॲज अन सिटीजन टॅक्सेस जे आहे, काही लिमिटेशन्स पाहिजे ना.
आता जर पंधरा टक्के केला तर किती अ, रक्कम शासन अ, अ, दरबारी म्हणजे शासनाच्या तिजोरीत?
इयरली साडेनऊ लाख रुपये रिन्युअल फी.
गेल्या वर्षी किती होती ती?
गेल्या अं, गेल्या वर्षी आठ सव्वा आठ सव्वा आठच्या आसपास, सव्वा आठ साडेआठ पर्यंत होती.
अरे, हे नाही झालं तर तुम्ही रिन्युअल करणार का नाही करणार शासनाने त्याच्यावर?
ते आता असोसिएशन, आमच्या असोसिएशन जे आहे ते ठरवतील, त्या हिशोबाने आम्हाला चालावं लागेल.
आजचा बंदमुळे बराच शासनावर परिणाम झाला.
अं, हो, निश्चितच होणार ना. सेल वगैरे नाही होणार.
किती अंदाजे किती महसूल बुडाला असेल?
आता थ्रूआउट Maharashtra म्हणजे करोड रुपयाचा महसूल होणारच ना.
महाराष्ट्रामध्ये चालू आहे पूर्ण बंद.
अं, लगभग जवळपास नाईन्टी पर्सेंट तरी.
जिल्ह्यामध्ये किती बिअर बारचे लायसन्स आहे आणि किती रेस्टॉरंट?
अं, साडेसहाशेच्या लगभग आहेत.
तर त्यांच्या
आणि शहरी भागामध्ये अ, अडीचशेच्या आसपास आहे.
आता तुम्ही शासनाने ह्या संपाची पण दखल घेतली नाही तर पुढचा आंदोलनाचा पवित्रा काय राहणार?
बिझनेस शटडाऊन करावं लागेल. आम्ही रिन्युअल करणारच नाही आमचे लायसन.
अं, शासनाला किती दिवसाचा अल्टिमेटम देतात?
अल्टिमेट म्हणजे आता एकतीस पर्यंत फीज भरावंच लागते. शासनाने जर दर कमी केले तर फीज भरू शकतो आम्ही, नाही केले तर मग अ, त्याला नाविलाज राहील रिन्युअलला.
या निमित्ताने तुम्ही शासनाला काय आवाहन करा?
आव्हान काय, शासनाने आमचं हीच अ, विनंती आहे शासनाला की बा रेट ज्या हिशोबाने होतात, दरवर्षी दहा टक्के राईस करतात, त्या हिशोबाने करावं आणि वॅट झिरो पर्सेंट करावं.
आपलं नाव?
माझं नाव संजय तेजराव मनगटे पाटील.
असोसिएशनचे?
असोसिएशनचा मेंबर आहे मी.
धन्यवाद.